काल किचनच्या ट्रॉल्या सगळ्या साफ करून झालत्या. आता आज हे कपाट घेतले. आता कपाटात कसं सगळंच मी काय घासणार नव्हते, जे खराब झाले जे घासायला आलं तर तेवढंच घासायचं किंवा रिकामं झालेत ते. असं कसं आता वरच्यावर आपण घासतच असतो, असं नाही की फक्त ते सणालाच किंवा काढले, तर प्रत्येक डबा रिकामा ज्यावेळी होतो त्यावेळेस मी ते घासूनच ठेवते, म्हणजे परत लोड होत नाही. आणि घासायचं झालं तरी ना एक एक कप्पाच काढते, म्हणजे खालच्या लाईनचे 4 डबे, नंतर मधल्या लाईनचे, असं दसऱ्यातच फक्त एकदा एका दिवशी काढलं जातं, नाहीतर परत वरचेवर घासूनच ठेवते. त्यामुळं एका दिवशी परत एवढा लोड येत नाही, कारण सगळं घासायला काढलं ना मग दमून जातं, कारण रोजची नेहमीची तर कामं आपली असतातच, परत हे सगळं एका दिवशी म्हटलं की मग जास्त होतं. त्यापेक्षा वरचेवरच आपण क्लीन केलं ना तर ते क्लीन राहतं. मग आता हे भरण्यात नाही आपण ठेवतोच बाजार, पण असा पण एक्स्ट्राच असतो ते की डब्यातच राहतो मग. आणि खालच्या लाईनला तर पिठाचं डब्बं 2 असतात, मग ते तर काय पीठ संपल्यानंतर आपण घासतच असतो. अजून त्यात पीठ आहे गव्हाचं आणि ज्वारीच्या पिठाचं. तर हे कपाट पुसून घेतलं, ह्याला थोडंफार काहीतरी इकडं तिकडं सांडलेलं असतंच, मग जाळ्या वगैरे होत्यातच. मग ते आता कॉक्रोच ह्या कपाटात नाहीत होत, कारण ह्यात पण पेपर नाही टाकलेला मी. आणि हे आता मसाल्याचा डबा वगैरे जे घासायला लागतं ते घासून काढलं. आणि आता वरती सगळं असं जे रिकामं आहे ते घासायला काढलं, आणि जे स्वच्छ आहे त्याला परत डबल घासण्यात काय अर्थ नाही, कारण आपण प्रत्येक वस्तू परत घेताना पण घासून घेत असतो, संपल्यावर पण घासून ठेवत असतो. त्यामुळं बिना कामाचं म्हणजे मी घासायला काढलं नाही, जेवढी गरज आहे तेवढंच घासलं, बाकीचं स्वच्छ पुसून ठेवलं. कपाट म्हणजे हे सगळं पुसून आहे असं एवढं जरी केलं ना तरीसुद्धा छान क्लीन होतंच. आता ह्या भरण्या पण ऑनलाईन मागवलेल्या होत्या, तर ह्या 4-5 वर्षापूर्वीच्या आहेत. जे आता एक्स्ट्रा आता तर भरण्या आपल्याला बऱ्याच लागतात त्या, कारण बरंच साहित्य असतं. मग ह्या पाठीमागं ठेवते, त्या थोड्या जुन्या आहेत आणि ह्या दिसायला थोड्याशा ह्या बऱ्या वाटतात, पुढं ठेवते. ज्या डाळी वगैरे जे रेग्युलर लागतं ना ते ह्या भरण्यातनी ठेवते, आणि कधी तर लागणार आहे ते पाठीमागं ठेवते. तर हे पण सगळं पुसून लावून टाकलं. आणि जे रिकाम घासायचं होतं भरण्या वगैरे ते पण जेवढं रिकाम होतं ते घासायला ठेवलं. आणि इथलं स्टीलचं डबं काय घासायचं होतं काय पुसायचं होतं ते पण लावून ठेवलं. आणि नंतर चुलत भावाच्या मुलाचा बर्थडे होता आणि चुलत बहिणीचा पण याच दिवशी असतो, तर तिकडं माहेरी गेलेलो मग. तर तिथून पुढचं मग राहिलेलं काम आहे ते आता उद्या म्हटलं क्लिनिंगचं करावं.
कुठे चाललाय तू गोल्या? ए गोल्या, इकडे बघू.
कुठे चाललाय तुम्ही?
कुठे चाललाय?
कुठे चाललाय?
कुठे चाललाय? अतुल नेते नेते सिया
छन छन करा, छन छन.
काय घातले बघू?
छन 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 छन. ना राहू दे, राहू दे. काकी कडे जा.
आजीला विचार कसं दिसतंय विचार.
जा काकी कर शुन जा.
आजीकडे कोण जातंय?
आजीकडे जा.
आजीकडे जावा.
दीदीला घेऊन या दीदीला.
आजीकडे जा कसं या.
मला सांग की.
कुठे आहे आजी? तो का आजी चालली.
चला आपण जायचं.
अरे बाबाकडे चल, आपण जाऊ.
बाबांकडे जावा, चला.
ये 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 इकडे ये.
ये चल जाऊ, ये की ये.
आज
पाणी दीदीला,
चला आपण फिरायला जाऊ म्हणजे उठलंच.
दीदीला पाणी की.
गोल गोल गोल.
म्हणते कशी बरोबर आहे?
दीदी ये की, घे गुरुला.
गोलूला बी आणतो, चला आपण गोलूला बी घेऊ. गोलूला म्हणा चला आजी सोबत जाऊ.
पाणी गोलूला.
आप्पा. गोलू चला फिरायला जाऊ.
हात धर, हात धरून गोलूला.
चला आपण फिरायला जाऊ.
गेलं गोलू आजी.
होय, जायचं. दीदीला नाहीच न्यायची आता. आता दीदीला नेतच नाही आणि चाललो म्हणून.
दीदीला ये का?
चला.
ये दे दे ये ये.
चालला गोलू तू?
Bye bye.
Tata कर.
Tata tata.
Bye bye.
तू चालशील का मग रिया? हा, चप्पल घालून.
बरं, वैरण टाकली का? मी बघतो इथली.
काय शांत टाकलं वरून टाकलं तर काय बघा. ही तिला घालायला येत नाही तर अजून असले कुठं आहे चप्पल.
कुठली घालते रिया तू? सदर की म्हणते काय?
घेतलं. बसली मला. चालली म्हणल्या उठून बसले. बरी दिसते का?
हा.
खाली बसा.
तुमचं मुलगा येते मध्ये साईडला बसा.
धर नुसताच काय बसला.
सिया राहते की कुठे गेली सिया?
ती बसा ना.
व्हिडिओ चालू आहे नाही, काय करायला लागत नाही ना? ठीक आहे. परत करायचं सगळं.
Daily blog.
Thank you.
दादू.
दीदी थांब की त्या.
रिया खाली. रिया.
<laughs>
तर ह्या चुलत बहिणीचा पण आजच वाढदिवस असतो. तर आत्याचा आणि भाच्याचा एकाच दिवशी बड्डे येतो, म्हणून दोघांचा इथं एकत्र केलेला आहे. आणि ही बहिणीचीच मुलगी आहे, बाजूला आहे ती. तर माहेर माझं ही इटकी सोलापूर जिल्ह्यात येतं. अगदी शेवटचंच गाव असेल हे. इथून परत सांगली जिल्हा चालू होतो. सासर आहे ते आम्ही आहे ते सांगली जिल्ह्यात येतो आहे आणि माहेर आहे ते सोलापूर जिल्ह्यात येतं. तर भाऊ आहेत ते कामानिमित्त इथं आटपाडीतच राहतात. ते घरापासून जवळ आहेत, अगदी 10 मिनिटाच्या अंतरावर राहतात. आई पप्पा आहेत ते इथं गावालाच असतात. म्हणजे काय असा कार्यक्रम असेल तर मग इकडं तिकडं येणं जाणं असतं. तर सुट्टीला पण झालं तर पोरं जास्त मामाजवळच राहतात. इटकीला कसं आई पप्पा दोघंच असतात, मग त्यांना मामाशिवाय करमत नाही. मामासोबत मग ते जास्त करून आटपाडीतच राहायला असतात. तर नंतर बड्डे केला, जेवण केलं आणि मग आम्ही आलो. तरी सकाळी 12:30 वाजता घरातलं आवरलं पटकन. असं माझं काय नक्की नव्हतं जायचं, कारण मुलांचे पेपर चालू आहेत, पण मुलं गेलेली होती पेपरला, त्यामुळे त्यांना काय नाही आणलं. मीच एकटी आलेली भावासोबत. नंतर बड्डे केला आणि मग आम्ही जेवण करून तरी संध्याकाळी घरी जायला 7 वाजलेल्या होत्या.
मी बोलवले जातो की तिकडे ती पल्लवी नाही बाय ती कसली भेटली गेला कसं
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Dadu. Happy birthday to you. Riya काय झालं?
तिकडचं पण काप दिले, ते पण कापा.
ए दीपा ये की चारा जावा जावा इकडून.
थांबा, ती कापू दे, कापा कापू दे, कापा दोघं पण कापा ना.
Happy
Happy birthday.
birthday dear Didu.
बस. ए लाईट लाव बरं विशाल.
ती कसली नटली
ए, दिसते लाईट लाव बरं, दिसते.
Deepa Swapnil या की
वाढून गेलं या बाहेर.
इकडून या. स्वप्नील ये तू इकडून.
सियाला आणखी तिला.
काय
ती नाही येत,
ते रडवाय असं
काय?
ती रडते बापा.
हा, थोडं चालू दे की. केक चालू दे, केक चालू दे की.
केक नको, केक खात नाही म्हणून मी काय तसलं काय आले म्हणा
त्या इकडे काय
खात नाही आता सांगून टाक.
त्याचा पप्पा तर खाईल, खात नाही.
तीच चालाय
ए हॅपी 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 इकडे तिचा हॅपी हॅपी चांगला.
तोंडावरती निळीन हेजी लाईट येते है ना.
हा, आता केसरी झाली.
तिकडे करून घे ना,
आता बाबाचा करा हाती.
हॅपी
ती बी ही करतात, ती बी कर, कुठलं चाल.
पप्पा शिवाय नाही राहत बाबा मी पण आहे. पप्पाच लाडके आहे बाबा. असते म्हणा. होतं त्यांचं सगळं बायकांचं, बायका माणसाला.
ते होते का मामी?
वर बसा ती.
चलो चलो, गलत हॅपी बर्थडे होता.
खावा.
काय ते बाबा सांग.
तुमच्या गाडात जोडी जोडीच.
फोन फोन.
कोणाला जोड आहे?
तुम्ही नाही का जोड?
इकडे बघा,
इकडे बघा.
रिया.
तुम्ही इकडे, तुम्ही बसत हॅपी हॅपी.
तू काढते फोटो काय?
काका बी चालले.
हा, अजून वे.
अजून आहे काका.
पाया पडला ना बा.
भाऊजी धरा.
नाही, नको नाही, नको.
असू द्यावं. नको म्हणतोय, पडू येते पाय वर तुला.
चला.
मामा.
आमची सीओ, ए सिया.
ते काका कर, काका कर. आता वरून काढते मला घातली.
काय झालं?
आता रियाचा बर्थडे कवा यायचे तर आता काय त्रास नाही.
बँडेज भरणे तुला मी.
असं काय असंही वाटत नाही का? असले कारण का?
अयो, चाचाला घेऊन चालली का?
ए, इकडे बघा रिया.
चाचीला घेऊन चालली.
काय झालं? मला नेते तू सोबत.
सांभाळ तुम्ही.
होय, तुमची तुम्हाला सांभाळायला माणसं लागते.
काय झालं ग गोल्या?
चाचीकडे ये. आता चाचीला कसं घ्यायचं?
कसं घ्यायचं गोल्याला पण?
या चल.
चाची आहे म्हणून सांगते.
मामा आहे.
एकला चल गोल्या.
हा, अशी गोल्या घ्यायच्या होय. अच्छा, चाचा घे, चाची घे, चाचा टाकायला घेऊन ती या.
अहो, मामा.
गोल्याला. काय ताईला एक द्या बे, द्राक्ष पिशवी दिली थोडी
घेतली का? दिली का?
जाऊ दे, आपण बाबा सोबत बाहेर जायचं.
दिदे बाय.
बा बस हा.
तू थांब इथं आजी.
दीदी ना जायची आजी कशी राहते म्हणली ना चाची कशी.
ड्रायव्हर दिसतोय आमचा.
Bye bye.
Bye करा सगळ्यांना.
बा.
तुझी परत
पाय मागे सगळ्यांनी गाडी उतरला आवरत नाही.
हा, चला, बाय बाय.
बाय बाय करा सगळ्यांना.
ए काका, उद्या ये. येऊ द्यात पडदा. आरसीबी जिंकली तरी पार्टी तिथं.
Tata Riya, tata Riya, tata, bye bye.
Riya.
See you म्हणजे परत भेटू.
बाय.
गाणी लावते, हा लावते काका, लावते सोनी गाणी मोनी सगळं लावते काका. सोनीची नखरे वाढली त्यात तुला बरं का. पण तुला माहित ना सोनी कसं तुझी नखरे करते आणि ती म्हणते सोनी नखरे.